आणि आता काही महत्त्वाच्या बातम्यांचा विस्तारानं आढावा घ्यायचा. एक सुरुवातीला ब्रेकिंग बातमी, सात वर्षांच्या मुलाच्या दप्तरात लाखो रुपये सापडले.
सहा लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे चाळीस रुपयांची रोकड ही फक्त सात वर्षाच्या मुलाच्या दप्तरात सापडलेली आहे.
वसई जवळच्या vitarna रेल्वे स्थानकातील हा
जे तुषार पाटील नावाचा जो तरुण होता तो रात्रपाळीसाठी विरारला नोकरीसाठी येत होता आणि तेव्हा त्याला तो संशयास्पद मुलगा दिसला आणि मुलगा दिसून त्याची चौकशी केली तर तो तो घाबरलेल्या अवस्थेमधला मुलगा दिसला. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती हा मुलगा होता. जेव्हा ट्रेन आली, ट्रेन आल्यामध्ये त्यांना तो घेऊन तो ट्रेनमध्ये बसला आणि त्याची बॅगची चौकशी केली तर त्याच्यामध्ये चक्क त्यांना लाखो रुपयाच्या नोटांचे बंडल दिसले. जेव्हा हा तुषार पाटील जो हा तरुण आहे त्याच्यासोबतचा एक मनीष नावाचा मित्र होता, या दोघांनी जेव्हा त्याची चौकशी केली आणि पैशाचे बंडल दिसल्याच्या नंतर त्यांनी लगेच पोलिसांना याचं इन्फॉर्म केलं. जेव्हा ते विरार पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर आरपीएफच्या मदतीने पुन्हा त्याला वसई लोह मार्ग रेल्वे स्थानक पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. पोलिसांनी या सर्व नोटांचे बंडल चेक केले असता त्यामध्ये पाचशेच्या दोन हजाराच्या अशा नोटा होत्या आणि आता लोहमार्ग पोलिसांनी हे सर्व त्या मुलाला त्या नोटा वगैरे ताब्यात घेतलेल्या आहेत. त्याची पूर्ण चौकशी सुरू आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नोटा कशा आल्या त्या मुलाकडे, हा मुलगा vitarna रेल्वे स्थानकावरती कशासाठी गेला होता, कारण त्यानं जे त्याचं नाव सांगितलेलं आहे हा आणि अन्सारी नगर नालासोपाऱ्याचा हा राहणारा मुलगा आहे, तर वैतरण्याला का गेला? आता एकूणच या सर्व घटनेच्या बाबतीत मात्र आता पोलीस चौकशी करत आहेत.
नक्कीच हा मुलगा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. हा सात वर्षाचा अवघा मुलगा एकटा रेल्वे स्थानकावर होता. हा मुलगा कोण आहे नेमका पोलीस तपासातून काही माहिती समोर आली आहे का?
सध्या तरी त्या मुलाने जे नाव सांगितलेलं आहे, त्याचं नाव सांगितलेलं आहे तो अन्सारी आहे, नसीर रजा खान असं त्या मुलाने त्याचं नाव सांगितलेलं आहे आणि तो नालासोपाऱ्याच्या अन्सारी नगर राहा या ठिकाणचा राहणारा असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे वृषाली. परंतु आता हे जे नोटा आणि ह्या मुलाचा मुलगा त्या साईडला का गेला, आता याचा सर्व तपास चालू आहे.
नक्कीच, मात्र हे पैसे कुणाचे होते, कुठून आणले होते आणि कुठे न्यायचे होते ही काही माहिती या मुलाकडून मिळतेय?
सध्या तरी तो मुलगा जो होता तो मुलगा पूर्णपणे घाबरलेल्या अवस्थेमध्ये होता. त्या मुलाकडून ही कुठलीही माहिती मिळालेली नाहीये आणि त्यामुळं ह्याची जी अधिकृत दुजोरा आहे आणि पोलिसांकडून सुद्धा याचा आणखी अधिकृत दुजोरा बाहेर आलेला नाहीये. नंतर पोलिस जेव्हा याचा पूर्ण तपास करतील त्यावेळेस त्याची सर्व माहिती समोर येईल. वृषाली
निश्चितच विजय, खरं तर अल्पवयीनांचा आता वापर या रॅकेटमध्ये केला जातोय, हे कितपत योग्य आहे? त्याने त्यांच्या मानसिक त्यांचं मानसिक दृष्ट्या देखील त्यांचं खच्चीकरण होऊ शकतं.
खरंय,
पोलीस याविषयी काय सांगतात? कारण अवघ्या सात वर्षाचा हा मुलगा आहे, त्याच्या त्याच्या पालकांना पोलीस स्टेशनमध्ये वगैरे बोलवले आहे का?
वृषाली वृषाली बरोबर आहे, कारण आता ह्याची पूर्ण चौकशी करत आहेत ते. कारण आता हा मुलाच्या पाठीवरती जे कारण याचा कुठल्या कशासाठी काय वापर केला जात होता का, किंवा त्याच्या वडिलांचे पैसे होते, जर वडिलांचे पैसे होते तर त्याच्या बॅगमध्ये कशासाठी दिले होते, किंवा हे पैसे मुलाच्या माध्यमातून कुणाला देण्यात येणार होते का, त्याचं सर्व आता तपासाचं जे उलगडा आहे हे पोलिसांच्या माध्यमातूनच बाहेर निघेल. वृषाली.
नक्कीच विजय, धन्यवाद दिलेला सविस्तर माहितीसाठी.
अतिशय चिंताजनक खरं तर अशी ही बातमी वृषाली.